न कळे मजसी तुझ्या स्वरूपाशी जाणू कैसे देवा. माझं मला मीच कळना गेले आणि तुझ्या स्वरूपाला कधी जाणू. म्हणून मी नेहमी सांगत असतो महाराज, लोक जाणून घेण्यापेक्षा आधी आपण कोण आहोत हे जाणून घ्या. आणि आपण जाणून घेतल्याशिवाय कधीच लोकांची जाणीव होत नाही. सोपं करून सांगू का, लोकांचं तोंड काळ करायचं झालं तर आधी काय करावं लागतंय? हा, आपलं तोंड नाही महाराज, हात काळे करावं लागतंय. हा, असं तर म्हणजे आधी आपलं तोंड काळं वगैरे हात काळे करावं लागतं. का लोकाच्या तोंडाला काळ लावा म्हणून किती बी चिंता, आधी आपले हात काळे करावं लागतंय तर लोकाच्या तोंडाला काळे लावा येतंय. हे तर देव जाणायचं आहे महाराज, आधी आपण जाणार मग देव जाणार येतंय. शिवाहर मी कळालो की देव कळायला उशीर नाही महाराज. म्हणून शिष्यानं गुरुला हे विचारावं मी कोण आहे, कारण आम्हाला हेच कळालं नाही. कुठील मी कोण कळले
नाही.
मी कोण आहे, कुठला आहे हेच कळालं नाही. आणि हे मागावं शिष्यानं गुरुला. चला विद्यार्थ्यानं शिक्षकाला म्हणावं, गुरुजी मला हा प्रश्न व्यवस्थित कळाला नाही, हा धडा मला व्यवस्थित कळाला नाही, मला पुन्हा याचं रिपिटेशन करून सांगा. मला अधिकार आहे. आणि पुन्हा लेकरानं मायबापाला मागावं, अधिकार आहे. लेकरू मायबापाला मागणे तर मागावं कुणाला मागावं, पण काय मागावं हे लेकरायला कळावं. हा, लेकर काय बी मागायल्यात आता, आणि मायबाप बी काय बी द्याल्यात, म्हणून तर लेकर वाया चाल्यात. बघा महाराज, गाव गाव तुमच्याकडे कसं केलं बाट बोलणार, आमच्याकडे लग्न होईना गेल्यात. मज झालं नाही मी दहा वर्ष फिरून. हा, मज एवढं रोज गावगाव बोंबलत फिरला, रांगा लावून लोक पाया पडायला, तर मज दहा वर्ष लग्न झालं नाही मी महाराज असून. लोकांचं तर काय असेल हेंडगा बघा आता, अवघड आहे आता. हा, कशामुळं पोरं बी कमी झालं नाही तर पोरी बी कमी झालं नाही, पोरायचं वागणं ठिल्लर झाले म्हणून मिळणार गेल्या शिवाहर. का म्हणून तरुण मंडळी नकर जीवाला लाजा, कुठं चुकाला आपण हे बघा. सप्ताह म्हणजे काय? सप्ताह देवापायी नाही, आणि सप्ताह सप्ते देवापायी करूच नका आता. सरपंच बेशरक सांगायला मी, सप्ते देवापायी करूच नका. पोटाला जन्माला आलेली लेकरं चांगली वागतील म्हणून करा शिवाहर.
लेकर घडले की देव मिळाला. आणि कवाबी लोक हेच विचारतात. कर्जतच्या जर बाजारात तुम्ही गेलो आणि सोयरा जर घटला, शरणात कोणत्या कोणत्या बँकेत खाते आहेत म्हणून विचारतात. हा, उतारा काय करायलाय, हा लेकर काय कराल्यात. आणि हे जर एखाद्या सोयऱ्यानं बाजारात विचारलं तर लबाड बोलणार, इमानदारीनं सांगतो तुम्हाला, माय बापाला आज मान शरमेजून खाली घालावं लागेल स्वतःच्या लेकराचं कर्तृत्व सांगताना. म्हणून जरा लेकरांनी लाजा धरार, तुमच्यामुळे जर मायबापाला भर बाजारात मान खाली घालायची वेळ येत असेल तर मायबाप वांज राहिलेले परवडलं शिवार. का मागावं, अधिकार आहे, मागायचं आहे ते मागावं. चला पुढं. त्याच्यानंतर हा नवऱ्यानं बायकोला मागू नये, अधिकार नाही. बायकोने नवऱ्याला मागावं, हा अधिकार आहे. बायकोने नवऱ्याला मागावं. पण सध्याच्या काळात आता अं, बाया तर मागण्या गेल्या, पण नवरेच मागाय. आणि लबाड बोलणार, ह्या नवऱ्याच्या बी नावावर कोणती शासनाची स्कीम राहिली आहे सरपंच? नाही नाही, मला लबाड बोलणार का, अं, गड्याच्या नावानं कोणती तर शासनाची स्कीम आहे का? घरकुल मागा बाईच्याच नावानं, पैसा बाईच्याच नावा, गॅस बाईच्याच नावानं, एस टी बायालाच हाप, त्याला हाप केला एस टी ला बी हाप आणि घरला बी लावून येतोय हापच. हा? नाही आहे का काय? काय फक्त सध्या गड्याची बेजारी आहे, दुसरं काय. उगा एका मिनिटात सांगतो बेजारी किती आहे. तुमच्या दुर्गाव मधली जोडी गावाला निघाव. जोडी कोण कोण? नवरा आणि बायको. हा, माय आता बोला सगळेजण. जोडी गावाला निघाल्यावर घरातून बाहेर पडल्यावर पिशवी कोणाच्या हातात राहते पाटील? कर्जतच्या बस स्टँडला सर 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 कोण जातय? नवरा जात. ज्या गावला जायचंय त्या गावची एसटी कोण बघतय? नवरा. त्या एसटीला किती का गर्दा राहिना तसल्या गर्द्यात घुसतय. कोण घुसतय? नवरा घुसतय. असल्या गर्द्यात घुसल्यावर बी जागा एकच गवसती आहे, कोण बसतय? एवढा बेजार झाला, बसलो कोण? एवढा बेजार होऊन सोयऱ्याच्या गावला जाते. सोयऱ्याला तर ह्याच्या बेजारीची काही कदर आहे का? तिथं गेल्यावर सोयरा आयर करतय, गड्याला काय राहतय आयर? दस्ती लबाड बोलणार का? दस्ती तर चांगल्या क्वालिटीची राहते आहे का टोपी तर राहते? की महाराज लोक आयर करताना टोपी दाबून धरून डोसक्यात घालतात, तर मी मागं उतारी पडते.
एवढा गड्याला एवढा बेजार होऊन गेला. आणि माझी माय आरामात गेल्या बसून. तर माझ्या माईला चार हजाराची साडी आहे. नुसती साडी बी नाही, बसलेल्या बाया आका घाल घाल माय घाल घाल, घडी तर मोडी आहे, घडी तर अय पदर तर घे, याला काय पदर ना चादर काय आहे? बेजारी आहे. नाही, बेजारीशिवाय दुसरं काही आहे नाहीये. तो अधिकार नाहीये. पत्नीनं पतीला मागावं, पतीला मागावं. पण काय मागावं? मालक आमदानीकर शेतातला माल बरा झालाय, मला काय करा एक साडी घेऊन द्या. पण आताच्या महिला मंडळ मालक साडी घेऊन द्या म्हणना गेल्या, मालक साडी हाय घेऊन द्या म्हणाल्या. हा, घेऊन द्या म्हणा, पण घेऊन द्या म्हणा का? घेऊन द्या म्हणण्याचा अधिकार आहे, घेऊन द्या म्हणण्याचा अधिकार नाही. मागा, कारण तो अधिकार आहे. असो, पण कोण कुणाला काय मागावं हे कळण्यासाठी संत मागतात अभंगाचा.
इतके देई गा तू आम्हा, इतके देई गा तू आम्हा, इतके देई गा तू आम्हा, इतके देई गा तू आम्हा. इतके देई गा तू आम्हा, मग सुखे घाली जन्मा. इतके देई गा तू आम्हा, मग सुखे घाली जन्मा. इतके देई गा तू आम्हा, मग सुखे घाली जन्मा. इतके देई गा तू आम्हा, मग सुखे घाली जन्मा. इतके देई गा तू आम्हा, इतके देई गा तू आम्हा, इतके देई गा तू आम्हा, इतके देई गा तू आम्हा.